Hello friends, welcome back to my channel. पहिलेच्या जमान्यातील एक अतिशय पारंपरिक आणि सुंदर आकर्षक दागिना म्हणजे बकुली हार. या व्हिडिओमध्ये या हाराच्या आपण डिझाईन पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये बकुली हाराच्या लेटेस्ट डिझाईन, मॉडिफाय झालेल्या डिझाईन देखील दाखवलेल्या आहेत. बकुली हार हा दागिना पहिल्याच्या काळात खूप पसंत केला जायचा. आता बकुली हार घालण्याची फॅशन परत आलेली आहे आणि हा दागिना थोडाफार मॉडिफाय करून पुन्हा मार्केटमध्ये विकण्यासाठी आलेला आहे. बकुलीचा हाराची डिझाईन बकुलीच्या छोट्या छोट्या फुलांप्रमाणे याची डिझाईन केलेली असते, म्हणून याला बकुली हार नाव देण्यात आलेले आहे. या हाराच्या फुलांवर नाजूक नक्षीकाम, स्टोन वर्क केलेले असतं. या हारामध्ये गोल्ड कलरसोबतच सिल्वर कलरसुद्धा आता अवेलेबल आहे. पहिलेच्या काळात हा हार फक्त लॉंग प्रकारात मिळायचा, पण आता हा हार चोकर या प्रकारात सुद्धा मिळू लागला आहे. त्याचबरोबर या बकुली हारांमध्ये सुंदर पेंडेंट अटॅच करून राणी हारसुद्धा तयार करण्यात आलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.